सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
नमस्कार मित्रांनो, मी आपले आभारी आहे, ऋणी आहे, कारण एका दिवसात आपण मला जवळपास 75,000 व्ह्यूज देत आहे. यापेक्षा मला माझ्या व्ह्युअर्सनी, सबस्क्रायबर्सनी अजून काय प्रेम द्यावं मित्रांनो. Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा सकाळचा भोंगा तुम्हाला आवडतो हेच याच्यावर सिद्ध होतं. ही एका दिवसात 71,000, 70,000, 75,000 व्ह्यूज माझ्या या यूट्यूब चॅनल आपण देतात, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा तोच विषय आणि मला आज आवर्जूनपणे आठवण येते आदरणीय स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची. आज जर मुंडे साहेब या क्षणाला असले असते तर मुंडे साहेबांनी एका क्षणात आदेश दिले असते. जर त्यांचं आमच्या धनुभाऊचं काही जवळचं नातं संबंध अजून तेवढे प्रेमाचे असले असते तर की धनुभाऊ तू ताबडतोब धनु राजीनामा देऊन टाक. कारण मला आठवतंय की ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशीच्या कार्यकाळामध्ये गोपीनाथराव मुंडे उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस त्यांच्याकडे गृह खातं आलं. गृह खातं आल्याबरोबर गोपीनाथराव मुंडेंनी सांगितलं की गोली का जवाब गोली से दिया जाएगा, महाराष्ट्रामध्ये मी गुंडगिरी खपवून घेणार नाही, महाराष्ट्रातले गुंडाराज संपवून टाकणार. आणि ह्या घोषणा गोपीनाथरावांनी सत्य करून दाखवल्या.
जिथं 6 एन्काउंटर व्हायचे तिथं 70-70 एन्काउंटर व्हायला लागले आणि गुंड दहशतीखाली आले. त्या काळी छोटा राजन, दाऊद इब्राहिम असे कितीतरी नामचीन गुंड, नामचीन गँगस्टर आणि एक प्रकारे मुंबईवर एक प्रकारचं दहशत होती, गुंडाराज होतं. महाराष्ट्रातल्या सर्व पोलीस खात्याला सक्त ताकीद देऊन टाकली की जिथे कुठे तुम्हाला गुंड सापडेल, जिथं तिथे तुम्हाला गँगस्टर सापडेल, जिथं जिथं तुम्हाला सापडतील त्या ठिकाणी या गुंडांचा खात्मा करून टाका, यांना एन्काउंटर करून टाका. पुढे एन्काउंटरचं हे प्रकरण न्यायालयात गेलं, पुढे नंतर त्याच्यावर काय झाले सगळं आपल्या सर्वांना कल्पना आहे मित्रांनो. कितीतरी याच्यातून म्हणजे असे पोलीस खात्यामध्ये कितीतरी लोकांना पदकं बहाल करण्यात आली, कोणाला एन्काउंटर स्पेशालिस्ट बनण्यात आलं. तर हे एन्काउंटर हा विषय का आला, तर गोपीनाथराव मुंडेंच्या आठवणीमुळे आला मित्रांनो. कारण गोपीनाथराव मुंडे हे एक असं व्यक्तिमत्व होतं की 18 पगड जाती 12 बलुतेदार आणि ओबीसींचं ते नेतृत्व होतं. आणि भाजप सुद्धा टरकत होतं बरं का त्याला मित्रांनो, खरं सांगतो. जे गोपीनाथराव मुंडे सुद्धा किती वेळी बंडाचा पवित्रा घेतला होता की जर मला मान सन्मान ह्या भाजपत नसेल तर मी सुद्धा भाजप सोडायला तयार आहे, त्यांची मनोमन इच्छा काही वेळ झाली होती. पण नंतर त्यांना अनेकांनी, त्यांचे जवळचे मित्रांनी त्यांना सल्ले दिले की गोपीनाथराव तुम्ही भाजप न सोडलेलं चांगलं. इकडे विलासराव बंडाच्या तयारीत होते आणि गोपीनाथराव बंडाच्या तयारीत होते, कारण ह्या दोघांचा मैत्री प्रेम कितीतरी कार्यक्रमाचे कितीतरी ह्याचे साक्षीदार मी स्वतः आहे मित्रांनो. त्यामुळे गोपीनाथराव जर आज असले असते तर त्यांनी धनंजय मुंडेंना ताबडतोब एक चुलता म्हणून, एक आपला धनु आपला पुतण्या म्हणून, आपल्या भावाचा मुलगा म्हणून त्याला एक सल्ला दिला असता की धनु तू राजीनामा देऊन टाक आणि मोकळा होऊन जा. कारण ज्या दाऊद इब्राहिमला मी फरफटत या महाराष्ट्रात घेऊन येणार, दाऊद इब्राहिमला खेचून आणणार, अशा घोषणा ज्या गोपीनाथराव मुंडेंनी केली त्यांचा एक करारी बाणा आणि त्यांनी खऱ्या अर्थाने या गुंडगिरीला, या दहशतीला आणि गोळी का जवाब गोळीनं दिला जाईल हे त्यांचं वाक्य अजूनही आमच्या कानामध्ये घुमते घुमते. कारण गोपीनाथराव मुंडे एक असं व्यक्तिमत्व होतं मित्रांनो. गोपीनाथराव मुंडेंकडे एक प्रचंड मोठी जबाबदारी होती की गृह खात्याचं सांभाळणं म्हणजे एके दिवशी छगन भुजबळ साहेब म्हणाले होते की गृहमंत्रीपद मिळणं सोपं आहे पण गृहमंत्रीपद हे सांभाळणं फार अवघड आहे, काटेरी मुकुट आहे, सलाम आहे.
पण त्याच सलामीच्या अंतर्गत त्याच हातामध्ये मित्रांनो फार काटेरी मुकुट गोपीनाथरावांनी अत्यंत सक्षमपणे सांभाळलं आणि एन्काउंटर स्पेशालिस्टांना मुभा दिली की दिसला गुंड गोळी घालून टाका. मित्रांनो, काय पाहतो आपण या घटना? बदलापूरची घटना पुन्हा कल्याणमध्ये झाली, ठाण्यामध्ये झाली, पुन्हा तीच पुनरावृत्ती. चिमुरड्या चिमुरड्या लहान लहान लेकरावर सुद्धा अत्याचार. आणि आता प्रशासन जागं झालेलं आहे की फास्ट ट्रॅक कोर्टात ते केस चालवा आणि त्या आरोपीला सजा द्या. आणि ही काळाची गरज आहे मित्रांनो. आज या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं आता पोलीस खात्याला ही पूर्णपणे मुभा देणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. कारण ज्या पद्धतीनं गोपीनाथराव मुंडेंनी, मला गोपीनाथराव मुंडेंची वारंवार पुन्हा पुन्हा आठवण काय ती की आज मला मी थोडासा विचार केला मित्रांनो की मी 40 वर्षापासून राजकारण जवळून पाहतोय. गोपीनाथराव मुंडे जर आज असले असते तर त्यांनी धनंजय मुंडेंना काय आदेश दिले असते किंवा मी सल्ला दिला असता एक पुतण्या म्हणून, एक कुटुंबातला सदस्य म्हणून. कारण धनंजय मुंडेंचं अजून फ्युचर फार पुढे आहे. धनंजय मुंडेमध्ये मुख्यमंत्री होण्याचे गट्स आहेत. धनंजय मुंडे हा एक हुशार, चाणाक्ष, बुद्धिमान, वक्तृत्व सुंदर, गोपीनाथराव मुंडेंच्या पावलावर पाऊल ठेवून धनंजय मुंडेंचा प्रवास चालू आहे. यामध्ये कोणतंही दुमत करायची गरजच नाही मित्रांनो. तेवढी प्रखर चाणाक्ष बुद्धिमत्ता धनंजय मुंडेमध्ये नक्कीच आहे. पण कुठंतरी माझी नैतिकता ही मुंडे परिवाराशी आहे, माझी नैतिकता गोपीनाथरावांशी आहे, माझी नैतिकता ही खऱ्या राष्ट्रधर्माची आहे, माझी नैतिकता ही महाराष्ट्राच्या कल्याणाची आहे आणि मी नैतिकता ही सिद्ध करून दाखवेल आणि मी याच्यातून सही सलामत, मग त्याला गोष्टी 3 महिने लागतील, 6 महिने, एक 6 महिने धनंजय मुंडेंनी पदाच्या बाहेर राहायला काय हरकत आहे? का धनंजय मुंडेंना मंत्रीपद म्हणजे एक सुरक्षा कवच वाटतंय? का धनंजय मुंडेंना मुख्यमंत्रीचा काही सल्ला आहे? का धनंजय मुंडेंना अजितदादांनी काही सल्ला दिलेला आहे की राजीनामा देऊ नका? का राजीनामा दिला तर कुठेतरी आपण आरोपांना सहमत आहोत असं वाटेल? म्हणजे काय चाललेलं काय? त्यातल्या त्यात पंकजाताई मुंडेंचं मौन हे खूप काही बोलून चाललंय. का पंकजा मुंडेंची सुप्त इच्छा आहे बीडचा पालकमंत्री होण्याची? पण पंकजाताई एक आमच्यासारख्या काही लोकांना, जाणकार लोकांना असं वाटतं, मी जाणकार स्वतःला म्हणणार नाही, पण एक कमीत कमी चाणाक्ष आपल्या नजरेनं जे काही दिसतं ते लोकांसमोर व्यक्त करणार आहे म्हणून जर मी बोलायचं ठरवलं तर मी असं म्हणेन की मला नाही वाटत की आता पंकजाताईंना किंवा धनंजयंना पालकमंत्रीपद मिळेल याची कोणतीही शाश्वती नाही.
कारण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या वाल्मिक कराड नावाचा हा विषय चर्चेला चाललाय. अधिवेशनाचं फलित काय तर वाल्मिक कराड. अधिवेशनाचं फलित काय? आज करोडो रुपयाचा खर्च हे अधिवेशनावर होतं, त्यामध्ये चर्चा काय होते? निर्घृण हत्येची, संतोष देशमुख प्रकरण, परभणीचं प्रकरण, पीक विम्याचं प्रकरण, भ्रष्टाचाराचे प्रकरण. आणि जर इतर जिल्ह्यामध्ये जर 30-40 30-40 लायसन्स देत असतील तर बीडमध्ये 1222 लायसन्स बंदूकधारी निर्माण केले. हे फलित आहे. मित्रांनो, थोडं शांतपणे जर आपण विचार केला की आज मला वारंवार गोपीनाथराव मुंडेंची वाट आठवण काय येते की गोपीनाथ मुंडेंचे ते शब्द अजूनही माझ्या मनामध्ये घुमतायत की गोली का जवाब गोली से दिया जाएगा. आणि त्यांनी ते करून दाखवलंय मित्रांनो. जे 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 बोलतो ते करतो, त्याचं नाव गोपीनाथराव मुंडे मित्रांनो. आणि गोपीनाथराव मुंडेंचा पुढे वारसा जर धनंजय मुंडेंना चालवायचा असेल, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जर आपलं पुढचं राजकारण करायचं असेल, तर एवढा जर आवाज उठत असेल, एवढं जर त्यांच्याच पक्षातले, त्यांच्याच महायुतीतले आमदार जर मागणी करत असतील की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा, वाल्मिक कराडांना अटक करावी, या बाबतीत सरकार अशी ठोस भूमिका का घेऊ शकत नाही? असं काय गुपित आहे त्या वाल्मिक कराडांकडं? असं काय गुपित आहे की वाल्मिक कराड तुम्हाला सापडत नाहीत? का ते परदेशला निघून गेले? का ते कुठल्या, कोणी सांगतं की नागपूरच्या फार्म हाऊस आहे, कोणी सांगतं कुठल्या जवळच्या मुंबईच्या फार्म हाऊसवर आहेत. आणि आज त्यांनी आणि धनंजय मुंडेंनी ते जाहीरपणे सांगून सुद्धा टाकलेलं आहे मित्रांनो की मी माझी आणि वाल्मिक कराडांची मैत्री ही सर्वश्रुत आहे. म्हणजे वाल्मिक धनंजय मुंडेंचे शब्द म्हणजे वाल्मिक कराडांचे शब्द. वाल्मिक कराडांनी शब्द दिला म्हणजे एखादं काम होणार ह्या परळी शहरात, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये, मग ते कोणत्याही क्षेत्रातला असो, म्हणजे कोणत्याही खात्याचा असो, कोणत्याही प्रशासकीय यंत्रणेचा असो, त्या ठिकाणी अंतिम शब्द हा वाल्मिक कराडांचा चालायचा. म्हणजे धनंजय मुंडे बोले म्हणजे वाल्मिक कराड बोले. मित्रांनो, एवढं जवळचं नातं आहे हे मान्यही केलेलं आहे धनंजय मुंडेंनी. पण धनंजय मुंडेंनी स्वतःची नैतिकता सिद्ध करण्यासाठी की होय, मी यामध्ये माझा कोणताही दोष नाही. बरं, माझ्यासारख्या माणसाला असं वाटतं मित्रांनो की कोणताही राजकीय नेता कार्यकर्त्यांना कधीही असे आदेश देऊ शकणार नाही की कधी हा थोडस त्याला समजूत काढा, समजावून सांगा, इथंपर्यंत ठीक आहे.
पण कोणताही राजकीय नेता आपल्या जवळच्या कार्यकर्त्याला अडचणीत येईल असं कोणता एक फोन कॉल मधून किंवा कुठल्या तरी आदेशामधून असं कधीही सांगणार नाही की कोणाचा तरी खात्मा करा. हे कधी होणार नाही. आता याला, या गोष्टीला, या मस्साजोगच्या सरपंचाच्या हत्येला अनेक लोक राजकीय रंग, जाती रंग देण्याचा प्रयत्न करतायत. तर मित्रांनो, प्रत्येकाला आपापलं हे पहा, प्रत्येकाची एक पाहण्याची दृष्टी आहे. कोणी याला जातीय रंग देत आहे, कोणी याला खंडणीचं प्रकरणाचा रंग देत आहे, कोणी याला गृह मंत्रालयाचं अपयशाचं प्रकरण देत आहे, कोणी खापर फोडतंय देवेंद्र फडणवीसावर. आता देवेंद्र फडणवीसांनी काल जे शब्द वापरले की याला तुम्ही पर्यटन करू नका. आता देवेंद्र फडणवीसांनी हे पर्यटन शब्द का वापरला, यामाग काय अर्थ आहे? कारण आता फार मोठा मोर्चा आहे बीड शहरामध्ये, सर्व पक्षांचा निघतोय, प्रत्येक शहरात निघतोय, जवळपास महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरातल्या सर्व पक्षांच्या लोकांनी याच्या विषयी आवाज उठवलेला आहे की आता खरा महायुती सरकार पुढे पेच आलेला आहे का, मुख्यमंत्र्यांपुढे पेच आलेला आहे का, की आता यावर काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. कारण हे जर वातावरण असंच राहिलं तर याचे दूरगामी परिणाम येणाऱ्या तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दिसायला लागतील. कालच बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे की लवकरच मार्च एप्रिलमध्ये, त्याच्या मार्च एप्रिलच्या आसपास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होऊ शकेल. आणि जर तो जाहीर झाला तर मुंबईवर जो कब्जा करायचा भाजपचा प्रयत्न आहे, मुंबई ताब्यात घ्यायचं जे भाजपचं, महानगरपालिका ताब्यात घ्यायचं, महाराष्ट्रातल्या महानगरपालिका ताब्यात घ्यायचं जे भाजपचं स्वप्न आहे ते कसं पूर्ण होणार आहे? यासाठी कुठेतरी भाजपला सुद्धा आता ठोस निर्णयावर यावं लागणार आहे. एक स्वतःचे सुद्धा एक यंत्रणा उभा करून या ठिकाणी तुम्हाला निवडणुकीला सामोरं जावं लागेल आणि अनेक प्रश्नांना उत्तरं द्यावी लागणार आहेत. आता एवढं सोपं नाहीये, कारण आता ह्याला नरेटिव्ह म्हणता येणार नाही. आता काहीतरी अफवा पसरतायत किंवा चर्चा करत, हे घडतंय, घडतंय, महाराष्ट्र बिघडतंय आणि त्याच्यातून हे पर्यटन होतंय. आणि हे आता मुंडे साहेबांचा इतिहास जर पाहिला तर मुंडे, धनंजय मुंडे आणि गोपीनाथराव मुंडे हा सुप्त संघर्ष होता. तो केव्हा निर्माण झाला मित्रांनो, की ज्या वेळेस पंकजाताईंची एंट्री राजकारणात आली. कित्येक कार्यक्रमाला मी बीडला गेलेलो आहे, मुंडे साहेबांशी चर्चा झालेली आहे. आता मुंडे साहेब आज हयात नाही आहेत, त्यांच्याविषयी बोलण्यात.
पण मित्रांनो, मुंडे साहेब ज्यावेळेस पंकजाताईंना लॉन्च करायच्या मूडमध्ये होते, मुंडे साहेब वारंवार सातत्यानं सांगितले की माझा राजकीय वारस धनंजय मुंडे आहे. पण नंतर नंतर परिस्थिती अशी बदलली की धनंजय मुंडेंचं नाव बाजूला जाऊन गोपीनाथराव मुंडेंचे राजकीय वारस पंकजाताई मुंडे व्हायला लागले आणि कुठेतरी धनंजय मुंडेंना स्वतःचं राजकीय अस्तित्व, आपलं स्वतःचं राजकीय अस्तित्व धोक्यात येत आहे का, आपल्याला मागं खेचल्या जात आहे का, आपल्याला उभं राहू दिलं शकत नाही का, आपण आमदार होऊ शकत नाही का, आणि याची कुठेतरी सल धनंजय मुंडेंच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्याच्यातून पुढे हा संघर्ष निर्माण झाला आणि मग नंतर बहीण भाऊ एकमेकाच्या विरोधात निवडणुका लढवायला तयार झाले मित्रांनो. पण आता नंतर महायुती झाली, हा योगायोग आहे. या महायुतीमध्ये दोन्ही परिवारामध्ये आमदारकी आली, दोन्ही परिवारामध्ये मंत्रीपद आलं, हे इथंपर्यंत सगळं ठीक आहे. पण ज्या वेळेस हे मस्साजोगच्या सरपंचाची निर्घृण हत्या, संतोष देशमुखची हत्या हे प्रकरण घडलं, कुठेतरी हे प्रकरण आता धनंजय मुंडेवर शेकतंय का काय अशी आता चर्चा हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. आणि खऱ्या अर्थानं यामध्ये माझा कोणताही दोष नाहीये, मी निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी, निष्पक्ष चौकशी होण्यासाठी, खऱ्या अर्थानं वाल्मिक कराडाचा शोध घेण्यासाठी, आणि आज धनंजय मुंडेंना माहित आहे वाल्मिक कराड कुठे आहेत असं बीड जिल्ह्यातले काही पत्रकार लोक सांगतायत, बीड जिल्ह्यातली जनता बोलतीये की धनंजय मुंडेंना पूर्णपणे माहित आहे की वाल्मिक कराडाचा ठिकाणा कुठे आहे, पण ते सापडत नाहीयेत. मग मित्रांनो, मग ते समोर का येत नाहीत? बरं, ते निर्दोष आहे तर त्यांनी समोरून खुलासा केला पाहिजे. धनंजय मुंडेंनी एक माझं असं स्पष्ट स्वतःचं मत असं मी व्यक्त करतो मित्रांनो की धनंजय मुंडेंना जर गोपीनाथराव मुंडेंना खरी श्रद्धांजली द्यायची असेल, मी जो आजचा माझा विषय घेतला की खरी श्रद्धांजली गोपीनाथराव मुंडेंना जर खरी श्रद्धांजली धनंजय मुंडेंना द्यायची असेल तरी त्वरित राजीनामा देऊन मोकळं व्हावं. मी चौकशीला सामोरं जायला तयार आहे, दूध का दूध पाणी होऊ द्या आणि मी ज्यावेळेस निर्दोष म्हणून सिद्ध होईल पुन्हा त्याच ताठ मानानं मी माझ्या मंत्रिपदावर विराजमान होईल, असं जाहीरपणे मुंडे साहेबांनी, धनंजय मुंडेंनी या मोर्चांची, या आंदोलनांची, या चर्चांची आणि या मीडियामध्ये होत असलेल्या ट्रोलला सामोरं जाण्याचं धाडस धनंजय मुंडेंनी ठेवलं पाहिजे. कारण धनंजय मुंडेंची बॉडी लँग्वेजच सांगायला लागली, धनंजय मुंडेंचा चेहराच बोलतोय. मित्रांनो, अनेकांना चेहरा वाचायची सवय, आम्हाला थोडा चेहरा वाचायची सवय. धनंजय मुंडेचा चेहराच कुठेतरी भीतीगत दिसतोय. धनंजय मुंडेंच्या मनामध्ये आता ही घटना घडायला नको होती पण जी घडली, वाल्मिक कराडाचं नाव पुढे यायला नको होतं ते आलं. हे सगळं जे घडायला नको होतं ते घडलं आणि हे सगळं नको होतं ते घडलं याची सल, याची कुठेतरी मनातून खंत धनंजय मुंडेंच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसते मित्रांनो. तर यासाठी त्यांनी स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी की आम्ही कोणत्याही जातीपातीचं राजकारण करत नाही, आम्ही कोणत्याही गुंडांना थारा देत नाही, आम्ही कोणाला बंदुकांचे लायसन्ससाठी प्रयत्न करत नाही, आम्ही कोणाला खंडणी मागत नाही, माझा कोणताही कार्यकर्ता गुंड नाही, हे जर सिद्ध करायचं असेल तर धनंजय मुंडेंनी कोणताही विचार न करता कोणत्याही आंदोलन, आता शरद पवार साहेब सुद्धा म्हणे त्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये सामील होणार आहेत. एक अभूतपूर्व म्हणजे ज्या पद्धतीनं, आणि एक लक्षात घ्या, एकदा जर हे जनतेने हे जर मोर्चे आंदोलन हा विषय जर हातामध्ये घेतला तर यापुढे राज्य सरकार सुद्धा हतबल होईल. त्यामुळे पुन्हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, पुन्हा अनेक ठिकाणी टायर जाळ, मोर्चे, रास्ता रोको, या सगळ्या गोष्टींना सरकारला सामोरं जावं लागणार, या प्रत्येक गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे. आणि याच्यासाठी आज गरज आहे अशी या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला वाटतंय. कारण कसं आहे, अनेक लोक काही शब्द बोलू शकत नाहीत मित्रांनो, अनेक लोकांच्या काही मर्यादा आहेत, अनेकांचे हात दगडाखाली आहेत, म्हणून ते गपचूप बसलेले आहेत. आणि प्रत्येकाच्या मनातली सुप्त इच्छा ही एकच आहे की आज जर गोपीनाथराव मुंडेंना खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर धनंजय मुंडेंनी त्वरित राजीनामा द्यावा, पदातून मुक्त व्हावं आणि सांगून टाकावं की मी कोणत्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहे आणि माझा वाल्मिक कराड हा निर्दोष आहे, यामध्ये त्याचा कोणताही रोल नाही. हा एकदा तर बोलताना धनंजय मुंडे सांगितलं हा व्यवहाराचं प्रकरण आहे. मग व्यवहार कोणता आहे? तर व्यवहार स्वतः समोर आलाय की 2 कोटी रुपयाची खंडणी. मग ती 2 कोटी रुपयाची खंडणी हा इलेक्शन फंड होता का? 2 कोटी रुपयाच्या खंडणीमध्ये किती मिळाले? आणि त्यामध्ये पुन्हा पुढच्या पैशाच्या प्रयत्नासाठी त्यांना ह्या कुठं तर वॉचमनचं प्रकरण पुढे आणून त्या वॉचमननी संतोष देशमुखांना फोन करून बोलून घेतलं की मी तुमच्या गावचा आहे, मला वाचवा. मग त्याला वाचवण्यासाठी संतोष देशमुख गेले आणि त्या ठिकाणी एका छोट्याशा एका व्हिडिओ क्लिपमुळं हे संपूर्ण पुढचं प्रकरण घडलेलं आहे मित्रांनो. म्हणून मला वारंवार गोपीनाथराव मुंडेबद्दल मी आज तुम्हाला का स्मरण करू इच्छितोय की मी गोपीनाथराव मुंडेंचा करारी बाणा पाहिलेला आहे मित्रांनो. गोपीनाथराव मुंडे ज्यावेळेस पोलीस खात्यांना आदेश द्यायचे, गोपीनाथराव मुंडेंचा ज्यावेळेस वावर या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून ह्या महाराष्ट्राच्या राज्य सरकारमध्ये होता, एक वेगळा छाप होती, एक वेगळा रुबाब होता. आणि जो कर नाही त्याला डर कशाला. गोपीनाथराव मुंडे जाहीरपणे सांगायचे की आता महाराष्ट्रात गुंडाराज संपणार नाही, महाराष्ट्रातली गुंडगिरीची पाळे मुळे मी खडून काढणार, एवढंच नाही तर दाऊद इब्राहिमला फरफटत या महाराष्ट्रात घेऊन येणार. हा मुंडेंचा करारी बाणा. आता दाऊद इब्राहिम फरफटत आला का नाही हा इतिहासाचा विषय. मित्रांनो, या वादातीत विषयात मला जायचं नाही, पण मला एवढं म्हणायचं की गोपीनाथराव मुंडेंनी जी गृहमंत्री म्हणून जी छाप मारली होती, या महाराष्ट्रावर जे स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय आणि एन्काउंटरच्या माध्यमातून गुंडांचा खात्मा करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर गोपीनाथराव मुंडेंनी केले. मग त्या गोपीनाथरावांना जर खरी श्रद्धांजली, पुन्हा पुन्हा ते शब्द का वापरतोय की आज खरी त्यांची मला आठवण होतीये, खरी श्रद्धांजली जर त्यांना द्यायची असेल तर तुम्हाला धनंजय मुंडे भाऊ, धनुभाऊ, तुम्हाला राजीनामा देणे ही काळाची गरज बनेल. आणि आज नाही पुन्हा हे आंदोलन जास्त तापलं, याचे पडसाद आता जवळपास सगळ्या महाराष्ट्रात नाही तर दिल्लीच्या पत्रकारिता क्षेत्रापर्यंत गेले, दिल्ली चॅनलपर्यंत सुद्धा गेलेले आहेत. आणि आता हा संतोष देशमुख प्रकरण हे आंतरराज्यीय आंतरराष्ट्रीय होऊ शकतो. म्हणजे एवढं ह्याची त्याच्यामध्ये सरकारची बदनामी होती आहे. याच्यामध्ये सर्वात मोठं की सरकार का वाचवत आहे धनंजय मुंडेंना, याचाच प्रश्न सर्वसामान्य या महाराष्ट्रातल्या जनतेला पडतोय. का अजितदादा हतबल झालेले आहेत, का देवेंद्र फडणवीस हतबल झालेले आहेत? कारण या प्रकरणामध्ये आता राहुल गांधी, शरद पवार, आता मनोज जरांगे सर आलेले आहेत, असे कितीतरी सामाजिक संघटना आता पुढे यायला लागलेल्या आहेत आणि प्रत्येक सामाजिक संघटना या गोष्टींचा निषेध करतायत. बीडचं प्रकरण असेल, मातंग समाजावर झालेल्या संभाजीनगरच्या पैठणमधलं प्रकरण असेल, असे कितीतरी प्रकरण आहेत. मस्साजोगचं सरपंचाचं प्रकरण असेल, असे कितीतरी प्रकरण आहेत. मित्रांनो, त्या त्या प्रकरणामुळे आता प्रत्येक शहरातली सामाजिक संस्था आपापले मूक आंदोलन, आपापले मूक मोर्चे, काळ निषेध मोर्चा, विराट निषेध मोर्चांचे दररोज मला परिपत्रक मिळत आहेत. याच्यामधून एकच सिद्ध होतंय मित्रांनो की आता हा आवाज हळूहळू वाढत चाललेला आहे आणि सरकारवर एक प्रकारचा दबाव येतोय की धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याला भाग पाडतं का काय, ही शंका आता आमच्या मनामध्ये यायला लागली. मित्रांनो, कदाचित या प्रकरणात त्यांचा संबंध आहे का नाही हा इतिहासाचा विषय, हा म्हणजे पुढच्या येणाऱ्या भविष्यात ज्या काही चौकशा समोर येतील आणि दोन्ही ठिकाणी चौकशा नेमायचं असं आपल्या फडणवीस साहेबांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. आणि वारंवार दररोज तेच स्टेटमेंट की मी कोणालाही थारा देणार नाही, बीडचा दहशतवाद संपवून टाकणार, हा डायलॉग दररोज देवेंद्रजीला का वापरावा वाटायला लागला. अहो मग देवेंद्रजी घेऊन टाका ना एकदाचा एकदा राजीनामा, असा कोणता फरक पडणार आहे मला सांगा. मुंडे परिवारा घरामध्ये पंकजाताईंना मंत्रीपद आहे ना, बरोबर आहे ना? हा हट्ट कशामुळे किंवा राजीनामाच घ्यायचा नाही, चौकशी करायची, मग मंत्री विराजमान असलेल्या मंत्र्यांची चौकशी तो अधिकारी कसा करू शकणार आहे? हाही प्रश्न आहे. आणि जर निष्पक्ष चौकशी करायची असेल तर तुम्हाला धनंजय मुंडेंचा, धनुभाऊंचा राजीनामा घेणे ही भाजपनं गोपीनाथराव मुंडेने दिलेली खरी श्रद्धांजली ठरणार, हे लक्षात ठेवा मित्र. मी वारंवार हा शब्द वापरतोय. जर भाजपनं जर मनावर घेतलं तर ते आदेश देऊ शकतात, ते याच्यातून मार्ग काढू शकतात आणि पुढे येणारे आंदोलन थोपवू शकतात. पुढे होणारे आरोप हे महायुतीचं सरकार थोपवू शकतं. याच्यातून कोंडी कुणाची होती? याच्यातून कोंडी या महाराष्ट्र सरकारमधल्या मुख्यमंत्र्यांची होती, उपमुख्यमंत्र्यांची होती, अजितदादांची होती आणि सर्वात महत्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस सरांवर जास्त ट्रोल केल्या चाललंय की देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंना वाचवतायत का, धनंजय मुंडेंना पाठीशी घालतायत का, अशी शंका या महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्य व्यक्तीमध्ये आता निर्माण व्हायला लागली. आणि ते जर थोपवायचं असेल, जर भाजपला गोपीनाथराव मुंडेंना खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर तुम्हाला धनुभाऊचा राजीनामा घेणे ही काळाची गरज बनणार आहे, असं एक सर्वसामान्य लोकांना वाटायला लागलंय. आणि एक सर्वसामान्यांचा आवाज म्हणून सर्वसामान्य लोक जे हजार लोकांनी आम्हाला बोलले त्याच्यातून एखादा ते त्यांची मानसिकता आपल्या समोर सरकारसमोर पोहोचावी म्हणून हा केलेला व्हिडिओचा खटाटोप आहे.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.